या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण लालबागला आहोत. लालबागच्या तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला आपण भेट दिलेली आता आणि पाहू शकतो आपण अतिशय सुंदर अशी ही आकर्षक मूर्ती आहे आणि याचं वैशिष्ट्य आपण जाणून घेणारच आहोत, पण तुम्हाला बिलीव्ह होणार नाही की ही एवढी मोठी मूर्ती जी आहे ती पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे. म्हणजेच कागदाचा लगदा म्हणा किंवा माती या सगळ्या वस्तूंपासनं ही मूर्ती तयार करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर आणि आकर्षक अशी ही मूर्ती आहे. तर आपण या तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं जे कार्य चालतं किंवा या संपूर्ण गणेशोत्सवाचं आयोजन कशा पद्धतीने चालतं त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. मंडळाचे इथे सभासद आहेत राजन सातर्डेकर, तर त्यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत याविषयी. कशा पद्धतीने हे पूर्ण आयोजन केलं जातं मंडळाचं, कारण कसं आहे इथे आपण पाहतो की लालबाग म्हटलं की गणेशोत्सव मंडळांसाठी आणि गणेशोत्सवांसाठी फेमस आहे आणि त्याच्यामध्ये तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची मूर्ती ही खास असते. तर त्याविषयी पूर्ण आयोजन करताना कशा पद्धतीने सभासद सगळे मिळून त्याचं आयोजन करतात? जसं तुम्ही म्हणाला होता की रिडेव्हलपमेंटसाठी जागा गेलेली आहे, इथे राहत नाहीयेत कोणी, तर मग हे कसं तुम्ही मॅनेज करता सगळं?
ही मुलं आहेत ना, आज सगळीकडनं वेगवेगळ्या भागातून जिथे जिथे आज राहायला गेली आहेत तिथून स्वतःच्या ह्याने येतात.
हा, बर,
मग त्या गणपतीचं एक वैशिष्ट्य म्हणून ते येतात. आमचं हे जागृत देवस्थान आहे आणि ह्याच्यात मूळ म्हणजे मुलांची एक एकी ही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी मुलं आहेत ती एकोप्याने राहून सगळ्यांना कुठेही गालबोट न लावता कामं करत असतात.
हे फार महत्वाचं आहे, कारण आपण पाहतो की जागा छोटीशी असेल तरी तिथे पूर्ण नियोजन आहे, ते अतिशय व्यवस्थितरित्या केलेलं आहे.
हां हां,
किती सभासद आहेत तुमच्या मंडळाचे?
जवळजवळ 300-350 सभासद आहेत असे.
अच्छा, आणि पूर्ण 10 दिवस हा उत्सव असा सुरू असतो आणि भक्तांची रीघ ही सकाळपासून ते रात्री साधारण किती भक्त, तुम्हाला काही तसं सांगता येणार नाही, पण तरी किती
हो, सर्व असतो, चालू असते, चालू असते, चालू असते. असे लाखो भाविक येतात, त्याच्यामुळे आम्ही जास्त सांगू शकतो.
लाखो भाविक येत असतील सांगू शकत नाही. जसं आपण म्हटलं की तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं खासियत आहे ते मूर्तीचं, तर आपण आता त्याविषयी विचारणार आहोत, कारण पार्श्वभूमी म्हणूया किंवा संपूर्ण जो इतिहास आहे मंडळाचा तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे. कारण आपण एकीकडे पाहतो की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मोठमोठ्या मूर्ती आजही बनवल्या जातात आणि तो एक अट्टाहास पण असतो आपला, पण त्यामुळे पर्यावरणाला सुद्धा हानी पोहोचते हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण दुसरीकडे पाहिलं तर तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची मूर्ती जी आहे ती पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे, तर त्यामागचा इतिहास किंवा पार्श्वभूमी काय आहे ती सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
मॅडम,
रोहित पिसाळ आहेत सभासद, तर त्यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत आणि हे संपूर्ण वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत.
नमस्कार, तुमचा पोलीस माझा या चॅनेलचा आमच्या तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये प्रथमतः सहर्ष स्वागत. आमचं मंडळाचं यंदाचं 58 वर्ष आहे आणि जे आम्ही 2019ला पहिली 25 फुटाची आम्ही कागद आणि मातीपासून जी मूर्ती बनवली इको फ्रेंडली, ती पूर्णपणे पर्यावरणपूरक होती.
बर.
आणि त्यानंतर आम्ही जो मंडळाने पायंडा पाडलेला आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, पर्यावरणाचा समतोल बिघडू नये, यासाठी आम्ही प्लास्टर ऑफ पॅरिसचा हा पूर्णपणे विचार करतच नाही.
अच्छा.
पूर्ण मूर्ती आम्ही कागद आणि मातीच्या लगद्यांपासून आम्ही पूर्ण मूर्ती ही बनवतो, घडवतो.
अच्छा.
आमचे मूर्तिकार राजन झाड यांनी 2019 साली कागद लगद्यापासून 25 फुटाची मूर्ती उभी बनवली, ज्याचं वजन साधारण 2 ते 2.5 टन होतं, म्हणजे 2 ते 2.5 हजार किलो वजन मूर्तीत होतं.
बर.
ती मूर्ती आम्ही व्यवस्थितरित्या निर्विघ्नपणे समुद्रात विसर्जित केली. 11 दिवस मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा करून त्याची व्यवस्थित आम्ही पूजा प्राण केली.
केली. हा.
त्यानंतर आम्ही समुद्रात ती व्यवस्थितरित्या निर्विघ्नपणे ती विसर्जित केली. आणि आम्ही हीच मूर्ती आहे ना जवळजवळ 25 फुटाची आम्ही आमचे सर्व 500 सभासद कार्यकर्ते मिळून व्यवस्थित बाप्पाचा विसर्जन हे म्हणजे गिरगाव समुद्रात करतो.
ही जी मूर्ती आहे आता, तर ही पूर्णपणे सगळी कागदाच्या लगद्यापासून बनवली. ही साधारण किती वजनाची असेल आणि कशा पद्धतीने ही मूर्ती जेव्हा, कारण विसर्जनासाठी सुद्धा वाहून न्यायची असेल तर तेव्हा सुद्धा अतिशय काळजी घ्यावी लागते, तर ते कसं केलं जातं मॅनेज?
ही आता हो काळजी घेतो. हो, आता ही मूर्ती साधारण म्हणजे ती 1001 किलोची आहे. तर त्यामध्ये ट्रॉलीवरून आम्ही ही मूर्ती गिरगाव चौपाटीपर्यंत नेतो आणि गिरगाव चौपाटीपासून पुढे ती ट्रॉलीपासून मूर्ती वेगळी करून आम्ही ती आमच्या स्वतःच्या खांद्यावर घेतो आणि तीच मूर्ती खांद्यावरती घेऊन आम्ही समुद्रात जातो.
अच्छा. बापरे.
आणि म्हणजे कुठलाही दोरखंड किंवा काय मूर्तीची कोणत्याही प्रकारची विटंबना आम्ही करत नाही. म्हणजे एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने आम्ही या मूर्तीचं पारंपरिकरित्याने विसर्जन करतो. बाप्पाला कोणत्याही प्रकारची हानी होत नाही. जसं बाप्पा आपल्यासाठी देव आहे तसंच तो त्याचं विसर्जन देखील व्यवस्थित झालं पाहिजे, हा आमचा एक उद्देश असतो.
हो. मंडळाचे काही इतर सामाजिक उपक्रम कशा पद्धतीने राबवले जातात?
मंडळाचे उपक्रम म्हणजे पूर्ण वर्षभर सगळे उपक्रम चालू असतात.
हा.
त्याच्यामध्ये म्हणजे मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि क्रीडा हे सगळे उपक्रम आम्ही तेजुकायामध्ये सहाय्य केले जातात. हे प्रत्येक वर्षी एक शाळा घेतली जाते, त्या शाळेला आपल्या आपल्या तेजुकायाच्या गणेशोत्सव मंडळातर्फे त्यांना पुस्तकं, वह्या, परत गणवेश असं ते त्यांना वाटप केलं जाते. आणि आपलं सगळं म्हणजे आता 58 वर्ष हे अशीच नाही, म्हणजे प्रत्येक वर्षी आपल्या गणपतीचं हे वाढत चाललेलं आहे.
तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्ट काय कर्जत तेजुकाया
आणि तसं लोकांमध्ये तसे 5 गणपती आहेत आपले, गणेश गल्ली आहे, लालबागचा राजा, चिंतामणी, परळचा राजा आणि तेजुकाया, या 5 मध्ये आपला गणपती मोडला जातो. आणि भाविक आतुरतेने तेजुकाया अजूनही बघायला येतात आणि आमचं विसर्जन बघायला चालता गिरगाव चौपाटीला लोक जमतात, कारण का पूर्ण गणपती आता या वर्षी तरी छोटी आहे, तेवढं तर 2.5 टन ती तेव्हा पण होती, पण ती आम्ही खांद्यावरून पूर्ण भाविक आमचे कार्यकर्ते पूर्ण पाण्यामध्ये पूर्ण खांद्यावरती विसर्जित केलं.
गणेशोत्सव ट्रस्ट म्हणजे आमची ना ट्रस्ट तेजुकाया चालू. थांब जरा बाईट घेतोय.
तर हे आम्हाला माझी म्युन्सिपाल्टी किंवा वाहतूकवाले आपल्याला नेहमीच जेव्हापासून आपला लालबाग परळ हे गणेशोत्सवासाठी फेमस आहे तेव्हापासूनच आपल्याला सगळी यंत्रणा ही म्हणजे स्वतःहून त्यांना काय व्यवस्थित सांगावं लागत नाही, स्वतःहून त्यांना माहिती आहे.
या साईडला.
ते पोलीस वगैरे इकडे पाठवले जातात, ते बाहेरचं सगळे देखरेख वाहतूक आणि आपले म्युन्सिपाल्टीवाले सकाळी आणि सारखे एक एक दोन दोन तासांनी साफसफाई चालू असते. आणि त्यांच्याबद्दल म्हणजे मानवता म्हणजे ते एक खाकी वर्दीतला एक आपला म्हणजे एक पाठीराखेच आहे आणि त्यांच्यामुळेच आपण हा उत्सव साजरा करू शकतो.
आपल्यासोबत एक तरुण कार्यकर्ता सुद्धा आहे, तर त्याच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत.
नमस्कार. नमस्कार, तन्मय साळुंके.
नाव काय? तन्मय साळुंखे खास गणेशोत्सवासाठी लंडनवरून आले असं मला काकांनी सांगितलंय. तर आपण त्यांच्याशी पण संवाद साधणार. जसं आपण म्हणतो ना की गणेशोत्सव हा सगळ्यांसाठी फार प्रिय असा उत्सव आहे आणि मग आपली सगळे काम धंदे सगळ्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून खास त्याच्यासाठी लोक जसं इथेही रिडेव्हलपमेंटसाठी जागा गेले तरी सुद्धा येऊन हा साजरा करतात उत्सव. आणि हा तर म्हणजे लंडनवरनं आलाय, तर ते आपण त्याला पण विचारूया कशा पद्धतीने तू इथे आलास आणि काय तुझ्या मनात आहे.
नाही, माझ्या आता जाऊन 3 वर्ष झाली लंडनला आणि मी तिकडे आता जॉब करतो. दरवर्षी मी माझ्या सुट्ट्या गणपतीसाठी बाजूला ठेवतो दरवेळी आणि 3 ते 4 महिने अगोदर त्याची प्लॅनिंग चालते. 10 दिवस कसा वेळ काढून यायचा आणि कसं मी हा उत्सव साजरा करीन, कारण का लालबागमध्ये राहिल्यापासून मी लहानपणापासून हे बघत आलो आहे आणि आमच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना बघून मला असं वाटतं की आम्ही हा जो उपक्रम घेतलेला आहे, एक इनिशिएट आहे आपला, तो कायम पुढे घेऊन जावा आणि त्यामुळे मला असं वाटतं की दरवेळी मी येतो. कसं आहे, जर प्रायोरिटी सेट केल्या ना तर सगळं व्यवस्थित होऊन जातं. हे इथे मॅटर आहे प्रायोरिटीचा आणि जर सगळ्यांना ओढ, आता आम्हाला गणरायाची ओढ आहे, आम्हाला आमचा देव बाप्पा तेजुकायाचा राजा घेऊन येतो दरवेळी, म्हणून आम्हाला इथे जमतं यायला. मग भले कुठल्याही देशाच्या कुठल्याही कोणात असो, आम्हाला इथे दर्शन मिळणारच आणि आम्हाला 10 दिवस त्याची सेवा करण्याचा एक मौका मिळतोच. आमची फक्त तीच इच्छा आहे, बस, बाकी काय.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपण इथे तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळाला भेट दिलेली आहे आणि जसं म्हणाला की एकच इच्छा आहे, मला वाटतं आपणही आपल्या या देवाकडे प्रार्थना करूया की पुढच्या वर्षीचा त्यांचा गणेशोत्सव जो आहे तो त्यांच्या नवीन इमारतींमध्ये, नवीन घरांमध्ये किंवा नवीन जागेमध्ये तो स्थापित हो आणि त्यांच्या ज्या काही मनोकामना आहेत रिडेव्हलपमेंटच्या त्या सगळ्या पूर्ण हो.
ती नवीन
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा.
Police Maza news या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com. या वेबसाईटला अवश्य भेट द्या.